सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Vaibhav Sadaphule, युवक काँग्रेस बदलापूर शहर अध्यक्ष. आपल्या सगळ्यांना माहीत असेलच की बदलापूरमध्ये उल्हास नदी येथील जो ब्रिटिशकालीन ब्रिज म्हणून ओळखला जायचं, त्या ब्रिजला त्या ब्रिजची पुन्हा निर्मिती केली जाते, त्याची उंची थोडी वाढवली जाते. आणि त्या सदर ब्रिजचं म्हणजे जो ब्रिटिशकालीन ब्रिज ज्याला आपण बोलायचो त्या ब्रिजचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक ऐतिहासिक नातं आहे. ते नातं असं आहे की बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रमुख पाहुणा म्हणून बदलापूर येथे आमंत्रित केलं गेलं होतं. आपल्या बदलापूरमधील ग्रामस्थांनी बाबासाहेबांना आमंत्रित केलं गेलं होतं आमंत्रित केलं होतं त्या कार्यक्रमासाठी. बाबासाहेब त्या कार्यक्रमाला आले असताना कार्यक्रमानंतर अनेक ग्रामस्थांनी त्यांची व्यथा बाबासाहेबांसमोर मांडली. त्या काळी म्हणजे त्या ब्रिजच्या निर्मितीच्या अगोदर तिथे कच्चा बंधारा होता एक. त्या कच्च्या बंधाऱ्यातून आपल्या ग्रामस्थांना प्रवास करावा लागायचा आणि त्या बंधाऱ्यातून प्रवास करत असताना आपल्या अनेक बांधवांची जीवितहानी सुद्धा झाली आहे, अनेक अपघात त्या ठिकाणी झाले. व त्या सगळ्या अपघातांचं पूर्णतः एक तक्रार बाबासाहेबांना केली आपल्या बदलापूरमधल्या ग्रामस्थांनी. बाबासाहेबांनी त्या गोष्टींना गांभीर्यपूर्वक घेतलं. बाबासाहेबांनी पाठपुरावा करून पाठपुरावा केला तर स्वखर्चाने बाबासाहेबांनी तिथे त्या ब्रिजची निर्मिती केली होती. तो बाबासाहेबांनी आपल्या सर्वांना म्हणजे आपल्या बदलापूरकरांना दिलेली अविस्मरणीय भेट व त्या ब्रिजचं जसं काही वर्षांपासून अनेक वेळा पूर परिस्थिती निर्माण होत असल्या कारणास्तव त्या ब्रिजची सध्या उंची वाढवण्यात आली आहे. त्या ब्रिजचं काम अद्याप पूर्ण झालेलं नाही आहे. याच कारणास्तव म्हणजे बाबासाहेबांचं बदलापूर असलेलं ऐतिहासिक नातं जपण्याकरिता एकवीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी मी बदलापूर नगरपालिकेला पत्राद्वारे कळवलं होतं की सदर ब्रिजला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं. अनेक वेळा त्यांच्या मुख्याधिकारी माननीय गोडसे साहेबांसोबत माझ्या भेटीगाठी सुद्धा झाल्या सदर विषयासंदर्भात, परंतु अद्यापही त्यांच्याकडून मला कसल्याही प्रकारचं पत्राद्वारे कसल्या प्रकारचं एक उत्तर मला मिळालं नाही, कसल्या प्रकारचे अपडेट मला दिले गेले नाही आहे. त्याचमुळे पुन्हा एकदा सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे पाच दिवसांच्या अगोदर मी पुन्हा एकदा पत्राद्वारे नगरपालिकेला याची जाणीव करून दिली की सदर ब्रिजचा विषय आपण गांभीर्यपूर्वक घ्यावा. ही माझीच नसून तर समस्त बदलापूरकरांची सुद्धा विनंती आहे, कारण की बदलापूरकरांना दिलेली बाबासाहेबांची अविस्मरणीय भेट ही पिढ्यानपिढ्या बदलापूरकरांना लक्षात राहावी या कारणास्तव त्या ब्रिजला बाबासाहेबांचं नाव देणं खूप गरजेचं आहे खरं तर. व त्याचबरोबर तो ब्रिजची ब्रिज जे आहे, ब्रिजचा परिसर जर आपण पाहिला तर तो ब्रिज सरळ गेला तर आपण सोनिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, त्याचबरोबर रमेशवाडी साईडकडे जर आपण आलो रमेशवाडीच्या बाजूने तर रमेशवाडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा सुद्धा आहे. व त्या दोन्ही ठिकाणांच्या मध्यमभागी हा ब्रिज आढळतो आणि दोन्ही ठिकाणांना जोडणारा हा ब्रिज आहे. त्याच्यामुळे एका कारणाने आपण ह्या कारणा कारणाने सुद्धा त्या ब्रिजला बाबासाहेबांचं नाव देऊ शकतो आणि दिलंच गेलं पाहिजे, कारण की आंबेडकरी समाजाची ही एकमेव मागणी आहे. कुठे ना कुठेतरी बाबासाहेबांचा बदलापूरसोबत असलेला अनेक इतिहास आहे, अनेक अनेक अशा गोष्टी बाबासाहेबांची निगडीत बदलापूरमध्ये. परंतु हा ही जी भेट होती ह्या भेटीनंतर बदलापूरकरां बदलापूरमधल्या विविध बऱ्याचशा ग्रामस्थांची जीव जीव वाचला होता, कारण की तो कच्च्या बंधाऱ्यामुळे अनेक आपल्या बांधवांना आपण गमावलं होतं. पण त्या ब्रिजनंतर अशी घटना खूप कमी प्रमाणात घडल्या किंवा घडल्याच नाही असं सुद्धा आपण बोलू शकतो. तर मी पुन्हा एकदा या व्हिडिओमार्फत नगरपालिका प्रशासनाला ही विनंती करेल कळकळीची की आपण आपला जो काही निर्णय असेल तो निर्णय आपण जाहीर करावा. मला इतर कोणत्या नावाला विरोध नाही आहे, परंतु या नावाला मी ठणकावून सांगतो की हेच नाव दिलं गेलं पाहिजे. एवढेच बोलतो, माझे दोन शब्द मी संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भारत.